नमस्कार, आपण पाहत आहात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनेलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज नीरा नगर परिषद व्हावी यासाठी जे प्रोसेस चालू झालेले आहेत त्यासाठी पिंपरे असेल, थोपटेवाडी असेल, बेंदवस्ती असेल, अशा विविध ठिकाणचे सगळे ठराव घेण्याचं काम सुरू आहे. आणि आज आपण निरेतील सर्वसामान्य नागरिक असतील, काही नेते मंडळी असतील, यांना विचारूया की नगर परिषद चांगली का पंचायत चांगली आणि नगर परिषदेविषयी आपलं मत काय आहे, ही व्हावी का ना व्हावी याविषयी आपण त्यांच्याकडून त्यांची मतं जाणून घेणार आहोत.
निरा शिवतक्रार ग्रामपंचायतीची नगरपंचायत आणि नगरपरिषद करण्यासाठी दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाकडनं पत्रव्यवहार जिल्हाधिकारी कार्यालय यांना झाला. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद पुणे आणि पंचायत समिती पुरंदर यांनी दोन हजार एकवीसपासून सतत आत्तापर्यंत ग्रामपंचायत निरा शिवतक्रार यांना पत्रव्यवहार केला. परंतु दोन हजार एकवीस नंतरच्या पत्रव्यवहारानंतर आमच्या बॉडीचा असा ठराव झाला की शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला निरा नगर परिषदेचा ठराव हा द्यायचा आहे. त्यामध्येच आता निरा नगर परिषदेमध्ये निरा शिवतक्रार, पिंपरे खुर्द आणि थोपटेवाडी या गावांचा समावेश होतो आहे. ह्याचं कारण आहे की निरेचं क्षेत्रफळही वाढतं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला असणाऱ्या सोयीसुविधा, सुखसुविधा हे मिळतील. निरा पोलीस स्टेशनचा प्रस्तावही शासन दरबारी फायनल मान्यतेला आहे. त्यामुळं नगर परिषद झाल्यानंतर या भागामध्ये Nira M I D C स्थापन करता येईल थोपटेवाडीच्या पट्ट्यात, थोपटेवाडी गुळुंच्याच्या पट्ट्यामध्ये, त्यामुळे रोजगार उपलब्ध होतील. निरा बाजारपेठेचा विस्तार शिवतक्रारवाडीच्या दिशेने होऊन पिंपरे बाजूला मेन रोडलासुद्धा तो विस्तार वाढेल. आणि मगाशी आमच्या आम आदमी पार्टीचे विजय बापू धायगुडे यांनी बोलण्यात आलं की लोकांना संभ्रम आहे, तर मी सांगू इच्छितो की नगर परिषद झाल्यानंतर ज्या भागामध्ये सध्या शेती आहे त्या भागाला कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही. कारण का जिथं शेती आहे तिथं ग्रीन झोनच पडणार आहे, जिथं रहिवास आहे म्हणजे जिथं घरं आहेत तिथं आर झोन होणार आहे. आत्ताची सध्याची जर निरा शहराची परिस्थिती पाहायला गेलं तर जेवढी संपूर्ण निरा शहर वसलेलं आहे, शिवतक्रार वाडीचं मूळ गावठाण सोडून वाडीची बनगर वस्तीसुद्धा गावठाणात येत नाही माझ्या मते, ती गावं तीसुद्धा वस्त्या येणे होतील. आणि संपूर्ण निरा शहरासह पिंपरे पिंपरे खुर्द थोपटेवाडी हा पट्टा जिथं जिथं घरं आहेत तिथं तिथं फक्त रेसिडेन्शियल झोन होईल. इतर ठिकाणी जिथं शेती आहे तिथं कुठल्याही प्रकारचा शासन शेतीला धक्का लावत नाही. त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये जे भीतीचं वातावरण आहे किंवा गैरसमज पसरवले जातात की आपली शेती जाईल, एक सांगू इच्छितो की येलो झोन हा दोन प्रकारमध्ये येतो, वाय झोन हा म्हटलं जातं, त्याच्यामध्ये तुम्ही रेसिडेन्शियल प्लस ग्रीन झोन हा केला जातो. ज्याला गरज वाटते की माझ्या शेतीचं प्लॉटिंग करायचं आहे तर आता रेडी रेकनर दर सा उदाहरणार्थ एक लाख असेल, तिथं शेती जरी असेल तर ते वाय झोन पाडल्यानंतर दहा लाख सरकारी गुंठा हा प्रति स्क्वेअर फूटनुसार मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निरा शहराचं सगळ्यात मोठं डेव्हलपमेंट अडकलेलं आहे ते गावठाणाच्या प्रश्नावर. आपल्यामध्ये प्रशस्त रस्ते नाहीत. आज सहा वार्ड, एक वार्ड, चार वार्डची अशी दयनीय अवस्था आहे की साधी टू व्हीलरसुद्धा त्या भागात जात नाही. नगर परिषद झाल्यानंतरनं त्याला जी क्षेत्र तुम्हाला शासनातर्फे एक गुंठा असेल तर त्याला साडेसातशे आठशे जो काही एफ एस आय मिळेल त्याच्यानुसार डबल एफ एस आय असेल तर एक हजार स्क्वेअर फीटला तुम्हाला दोन हजार स्क्वेअर फूट बांधकाम नगर परिषदेकडनं दिलं जातं आहे. आत्ता टी पी प्लॅनिंग सँक्शन करण्यासाठी आपल्याला बारामतीला जावं लागते, पण नगर परिषद झाल्यानंतर याच ठिकाणी बांधकाम समिती, आरोग्य, शिक्षण, अग्निशामक केंद्र आज आपल्याला जुबलेंट कंपनीवर डिपेंड राहायला लागते. जुबलेंट कंपनी किती दिवस निरा आणि निंबूत परिसरात राहील हे माहीत नाही, कारण का भविष्यात जर एखादी मोठी आगीची दुर्घटना घडली तर आपल्याला जेजुरी शिवाय कोणताही पर्याय नाही. त्यामुळे स्वमालकीचे अग्निशामक केंद्र होईल. आणि कामगारांचे दरवर्षी दरवेळेस ग्रामपंचायतला अपुरा निधी असल्यामुळं पगाराचे प्रश्न येतात. आज लोणंद नगर परिषदेचा विचार केला तर पूर्वीचे कामगारांचे पगार आणि आत्ताचे कामगारांचे पगार यामध्ये खूप तफावत आहे. पी एफ कटिंग होते शासनाच्या मस्टरला, म्हणजे कामगाराचा पगार पगार हा आता ग्रामपंचायत करते, पण महाराष्ट्र शासन अधिनियम एकोणीसशे पासष्ट अंतर्गत नगर परिषद आणि नगरपंचायतचे जे शासकीय कर्मचारी आहेत यांच्या बदल्यासुद्धा होतात. यांच्या घराला सरकार नियमानुसार पी एफ कटिंग होते आणि जेव्हा त्यांची सेवानिवृत्ती होती त्यावेळेस जे कामगार परमनंटली आहेत त्यांना सेवानिवृत्तीनंतर शासनामार्फत फंड दिला जातो, त्यांच्या कुटुंबालाही ते फायद्याचं होईल आणि आणखी संख्या वाढेल. आणि या ठिकाणी जसं आपण म्हणतो की जिल्हा परिषद पंचायत समिती जातीये, पण एक सांगू इच्छितो की नगर परिषदेला प्रत्येक प्रभाग समिती असतात, सभागृह नेता एक व्यवस्थित निवडला जातो, प्रत्येक समितीला सभापती असतो. आरोग्य बांधकाम असेल, शिक्षण असेल, पाणी पुरवठा असेल, प्रत्येकाला एक नगर सेवकातूनच एक सभापतीची निवड केली जाते. त्यामुळं शहराचा विकास हा झपाट्याने वाढेल. आणि भविष्यात जसं बारामती नगर परिषदेमध्ये रुई, तांदूळवाडी, बाकीची गावं ॲड केली आणि आता बारामती एम I D सीपर्यंतचा भाग दहा वर्षानंतर बारामती शहर हे पूर्णपणे डेव्हलप झालं. त्याच धर्तीवर थोपटेवाडीच्या पट्ट्यापर्यंत निरा शहर येत्या दहा वर्षामध्ये ह्या तीन गावांचं मिळून एकत्रित होईल. आज पिंपरी खुर्दमध्ये जे काय बाजारपेठ झालेली आहे निरेच्या बाहेर, आपले सिटी सर्वे नंबर आहेत, त्या लोकांना महाराष्ट्र बँक लोन देत नाही, कारण का ग्रामीण भागामध्ये असल्यामुळं आणि तिथे येणे नसल्यामुळं. त्यामुळं महेश जेधे यांनी सांगितल्यामुळे जे काही सरकारी बँका आपल्याकडे येत नाहीत, खाजगी H D F C, I C I C बाकीच्या सेक्टरमधल्या बँका येत नाहीत, त्याचं कारण आहे की आपलं गावठाण नाही आहे. त्यामुळे माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, कुठल्याही भूलथापाला, कुठल्याही याला पूर्णपणे चौकशी करा. ज्यावेळेस ग्रामसभा होईल त्याच्या अगोदर दोन दिवस आम्ही प्रोजेक्टरवर, जसं इलेक्शनला खर्च करून प्रोजेक्टर एल ई डी गाड्या सोडल्या जातात, तशा प्रत्येक चौकामध्ये आमचा मानस आहे की नगर परिषदेविषयी माहिती संपूर्णपणे ते डिजिटल प्रोजेक्टरवर एल ई डी स्क्रीनवर दाखवली जाईल. आणि निरेचे उपसरपंच जसे बोललेत की ओपन ग्रामसभा आपण लावू, आमच्या सगळ्यांची त्यासाठी सहमती आहे. फक्त आमची ग्रा सरपंचांना आणि आमच्या सदस्यांना, सहकाऱ्यांना विनंती आहे की येत्या आठ दिवसामध्ये आपण तात्काळ मासिक मिटिंग घेऊन ग्रामसभे सभेची तारीख जाहीर करावी आणि त्या त्याच ग्रामसभेच्या तारखेला त्या दिवशी रिटायर्ड ऑफिसर हा ज्याला संपूर्णपणे नगर परिषदेची माहिती तो बोलवून घ्यावा. जिल्हाधिकारी कार्यालयाशी आमचं कॉन्टॅक्ट चालू आहे. आणि राहिला विषय, काही लोक म्हणतात की टॅक्स वाढेल. ज्यावेळेस हे नगर परिषद होईल त्यावेळेची जी काही बॉडी निवडून येईल त्या बॉडीच्या हातात आहे की टॅक्सेशन वाढवायचं का स्थिर ठेवायचं. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा संभ्रम मनात ठेवू नका. शेती ही शेतीच राहणार आहे, जिथं घरं आहे तिथंच फक्त रेसिडेन्शियल झोन होईल. त्यामुळं कुणी काही म्हणो, आज शासनाचा नियम अकबरभाईंनी सांगितल्याप्रमाणे पाच हजार लोकसंख्येच्या पुढं तुम्ही ग्रामपंचायत ठेवू शकत नाही. अकलूज ग्रामपंचायत आशिया खंडातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत होती, परंतु ज्यावेळेस शासनाच्या नियम शासनाच्या लक्षात आल्यानंतर अकलूज, नातेपुते, माळशिरस, लोणंद, खंडाळा, दहिवडी, वडूज यासारख्या ठिकाणी सुद्धा लोकसंख्येच्या नुसार ह्या नगर परिषद नगरपंचायत केल्या गेल्या. धन्यवाद.
आज या ठिकाणी सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही गोळा झालो होतो. नगरपालिका, नगर परिषद किंवा नगरपंचायत या संदर्भात ग्रामपंचायतीला शासनाचं पत्र आलेलं आहे आणि त्या संदर्भात या सर्वांच्या काही तक्रारीत काहींचं म्हणणं आहे की बाबा ग्रामपंचायतच पाहिजे, काहींचं म्हणणं आहे की नगरपंचायत झाली पाहिजे, नगरपालिका झाली पाहिजे. परंतु त्याचा तोटा फायदा तसं पाहायला गेलं तरी कुणालाच काय माहिती नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी जर कोणी सर्वसामान्य जनतेला वेठीस धरू नये असं माझं ते एक प्रामाणिक म्हणणं आहे. कारण की तुम्ही न सर्वसामान्य माणसांचा विचार घेणं गरजेचं आहे. खरं तर आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना विचारण्यापेक्षा जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे त्याला काय महत्त्वाचं पाहिजे हे बघणं गरजेचं आहे. पुढारी नाहीतरी राजकीय पोळी भाजण्यासाठी नगरपालिका करा म्हणतील, नगरपंचायत करा म्हणतील, ग्रामपंचायत राहू द्या म्हणतील, जो तो आपापला फायदा भागणार. प्रत्येकाचं वेगवेगळं मत येतं आहे की कोण म्हणते नगरपालिका करा, कोण म्हणते नगरपंचायत करा, कोण म्हणते ग्रामपंचायत राहू द्या. परंतु फायदा तोटा त्याचा काय माहिती आहे का तुम्हाला? की जसं ब आपण लोणंदची नगरपंचायत झाली तर त्या ठिकाणी त्यांनी इतक्या घाईगडबडीत नगरपंचायत केली असं म्हणावं लागेल की तिथला कसलाच विकास दिसत नाही अजिबात. की लोकांना नगरपंचायत काय हेच अजून नीट कळलेलं नाही तिथल्या पुढाऱ्यांना. त्याच्यामुळं माझं तर असं प्रामाणिक म्हणणं आहे, एक पंचवार्षिक गेली तरी चालेल, परंतु नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषद याच्या बाबतीत तुम्ही सर्वप्रथम अभ्यास करा. जर ते कोणी रिटायर अधिकारी असतील त्यांच्याशी I S I P S असतील त्यांच्याशी चर्चा करा. आणि एक पंचवार्षिक गेली म्हणून काय निरेचा सगळाच विकास थांबते अशातला भाग नाही. निरा ही वाढतच राहणार आहे, निरा काही कमी होत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की बाबा एक पंचवार्षिक तरी थांबणं गरजेचं आहे असं माझं तर वैयक्तिक मत आहे. आणि प्रामाणिकपणे सांगतो की जर तुम्हाला नगरपंचायत नगरपालिका करायची असेल तर सर्वप्रथम लोकांना विश्वासात घ्या, त्यांना सर्व माहिती द्या आणि महत्त्वाचं की तुम्हाला माहिती आहे का त्यातली हे पहिल्यांदा लोकांना कळू द्या.
नाही तर तुमच्या फायद्यासाठी तुम्ही नगरपालिका करा, नगरपंचायत करा असं म्हणू नका. माझा तर तीव्र विरोध आहे नगर परिषदेला, नगरपालिकेला. माझं म्हणणं आहे की ग्रामपंचायत राहणंच गरजेचं आहे. अजून पाच वर्ष गेली तरी चालतील, परंतु त्याचा अभ्यास करा आणि नंतर नगरपालिका नगरपरिषद करण्याचा निर्णय घ्यावा, अशी मी ग्रामपंचायत आणि सर्व पुढारी कार्यकर्ते असतील त्यांना विनंती करतो. आणि मराठी रोखठोक न्यूज चॅनेलनी जो काय हा आवाज उठवला त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम धन्यवाद मान मानतो की त्यांनी एक चांगली दखल घेतली या ठिकाणी. आणि आम आदमी पार्टी पक्षाच्या वतीने मी पुन्हा एकदा अशी विनंती करतो की ही एक पाच पंचवर्षी गेली तरी चालेल, परंतु ग्रामपंचायत राहणं गरजेचं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आता बाकी इथं बोलणारी भरपूर आहेत, जे ते आपापलं मत मांडतील. धन्यवाद.
टोक चॅनलचा अभिनंदन करतो. आज या ठिकाणी आपल्या निरा गावाचा विकास होण्यासाठी नगर परिषद होणे गरजेचं आहे. जर नगर परिषद झाली तर लोकांच्या सुखसोयी आणि शासनाचा निधी भरपूर प्रमाणात आपल्या इकडं उपलब्ध होऊन गावाचा विकास होण्यासाठी मदत होईल. त्यासाठी नगर परिषद झालेले चांगले, कारण या गावामध्ये जवळजवळ तीस हजारहून लोकसंख्या आहे. लोकसंख्येचा विचार केला तर त्यांना सुविधा अपुरे पडतात. जर नगर परिषद झालं तर त्यांच्या सुविधाचं चांगल्याप्रमाणे काम कर करता येईल. आता या ठिकाणी भरपूर लोक आहेत, त्याप्रमाणे लोकांची मागणी आहे नगर परिषद झाली पाहिजे आणि झालीच पाहिजे. या मताचा मी आहे. मी निरा शहराध्यक्ष आर पी आय याप्रमाणे जाहीर करतो की नगर परिषद ही झालीच पाहिजे असं माझं ठाम मत आहे. हे सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे ते राजकीय पुढाऱ्यांनासुद्धा. आणि गाव ही पुढाऱ्यांच्या जीवावर चालत नाही, गाव आपल्या जा ह्याची चाल जनतेच्या जीवावर चालत असतं. जनता जे सांगेल ते पुढाऱ्यांनी ऐकायचं असतं. आज जनतेचा कौल आहे की नगर परिषद झालीच पाहिजे, परंतु काही लोकांचं मत असतं नाही झाली पाहिजे. पण का झाली नाही पाहिजे तर झा होण्याचं कारण असं आहे की बऱ्याचसं काळ लुटून गेला आहे. आता लोकसंख्या भरपूर झाली, त्यामुळं सुविधा उपलब्ध झालं पाहिजे, गाव वाढलं पाहिजे. यासाठी लोकांनी नगर परिषद आता पत्र आपल्या ग्रामपंचायतीला आलेलं आहे, तरी गावातील सरपंच कोण असतील ते राजकीय पुढारी यांनी जाहीर बोर्ड लावून बाबा गावाला आपल्या नगर परिषद मंजूर झालेले आहे आणि आपण ते करू असं त्यांनी जाहीर जनतेपुढे जा आव्हान करावे, एवढं मी थांब सांगतो. आणि
गावाला महाराष्ट्र शासनाने निरा शिवतक्रार नगर पंचायत, नगर परिषद अ, किंवा नगर महापालिका कुठल्या तरी महापालिकेत रूपांतर करण्यासाठी प्रस्ताव वरून पाठवलेला आहे. तर त्याचा विचार करून सरपंच, उपसरपंच यांनी विशेष ग्रामसभा बोलावून सर्व निरेतील ग्रामस्थांना बोलावून नगर परिषद नगरपंचायत करायची का नाही, त्याचा थो तोटा काय आहे, फायदा काय आहे, याचं लोकांना त्याची पूर्ण माहिती द्यावी. ग्रामसभेत त्याची पूर्ण माहिती द्यावी व त्याचा विचार करून गावातील सर्व लोकांना त्याचा विचार मंजूर आहे का, लोकांना त्याचा प्रस्ताव चालेल का, त्याचा विचार करून ग्रामसभेत ठराव देऊन नगरपंचायत करायची का ग्रामपंचायत ठेवायची तो वरती प्रस्ताव पाठवावा. लोकांना असं खेळवत ठेवू नये.
सर्व महापुरुषांना तिवार वंदन करतो. कित्येक वर्षे दोन हजार सतराला आम्ही एक पत्र दिलेलं नगर परिषद नगरपंचायत व्हावी म्हणून, तर आत्तापर्यंत सरकार येतंय सरकार जातंय. इथं ह्या प्रमुख निरा विकास आघाडी आणि चव्हाण पॅनल हे कित्येक वर्षे भारत स्वतंत्र झाल्यापासून ह्यांच्या दोघांची लढत असते. ह्या लढतमध्ये जो निर्णय ग्रामस्थ देतात त्या ग्रामस्थ जो खुर्चीवर बसतो तो निर्णय जनतेपुढं मांडत असतो. महत्त्वाचं आत्ताची सव्वीस जानेवारीला मान्य आदरणीय राजेश भाऊ काकडे असतील, मान्य श्री सो सरपंच तेजस्वीताई काकडे असतील, चव्हाण पॅनलचे प्रमुख अनिल अण्णा ग्रामपंचायत सदस्य, प्रमोद निरा ग्रामपंचायतचे सदस्य प्रमोद प्रमोददादा काकडे, ह्यांनी सर्वांनी ठाम भूमिका केली की आमचा विरोध नाही. काय विरोध नाही आहे आमचा, की नगर परिषद करायला आमचा विरोध नाही. जर दोन्ही पार्ट्या जर म्हणत असेल निरा नगरपंचायत करायला तर फक्त ग्रामस्थ जनतेतून जाऊन आवाज देऊन सांगायचं की नगर परिषद झालीच पाहिजे, असं ठाम भूमिका ह्या दोघांनी, सरपंच आणि उपसरपंच. कारण कित्येक वर्ष झालं बघतोय आम्ही दोनच पॅनल लढत असतो गावात, आणि त्या जर गावाच्या हितासाठी दोन दोघं जर विरोध नसेल करत तर जनता काय विरोध करणार आहे, असं आमची भूमिका आहे. आणि पत्र पण आलेलं आहे, जरी लोकांनी ठरवलं नाही करायचं पण जी आर असा सांगतोय की जर नगरपंचायत करायलाच लागल असा वर्ण जी आर मुंबई मंत्रालयामधनं आलेला आहे. जर लोकसंख्या वाढत आहे, डिजिटल भारत चाललेला, आपल्याला डिजिटलच्या विरोधातला निरा नाही ठेवायची, आपल्याला डिजिटल भारताच्या दिशेने निरा गाव झालं पाहिजे आणि निरा नगर परिषद झालं पाहिजे असं माझं मत आहे. आणि ज्या पूर्णपणे आज ग्रामस्थ सर्व आलेले, मराठी रोखठोक चॅनल रिपोर्टर सोमेश्वर रिपोर्टर विजयदादा असतील, सुभाषदादा असतील व सामाजिक कार्यकर्ते सर्व पक्षाचे इथं आलेत. मनापासून यांचं मनापासून अभिनंदन करतो की ह्यांनी पुढाकार घेऊन इथं वास्तव मांडण्याची भूमिका केली. कारण माझं तर असं मत आहे की हे दोन्ही विरोध करत नाही म्हणजे नगर परिषद नव्याण्णव टक्के झाले, फक्त एक टक्का कागदावर घ्यायचं बाकी आहे. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पर पूर्णपणे पाठिंबा आहे <laughs> त्यांना. धन्यवाद, थांबतो.
निरा गावची लोकश लोकसंख्या पाहता ती जवळजवळ माझ्या अंदाजाने वीस ते पंचवीस हजाराच्या आसपास झालेली आहे.
आणि मूळ आपलं निरा गावठाण हे गावठाणात नाही. जर नगर परिषद झाली तर निश्चित आपलं मूळ गावठाण निरा ही होऊन जाईल. कित्येक वर्ष हे पुढारी जे आपल्याला आश्वासन देतात की आपलं गावठाण होणार आहे, गावठाण होईल आता, पण गावठाण काय त्यांच्याच्यानं झालं नाही. तर सर्वसामान्य जनतेची घरं ही श शेतीमध्ये आहेत आणि ती जर घरं गावठाणात आणायची असेल तर तुम्हाला निश्चितपणे नगर परिषद होणं गरजेचे आहे. आणि नगर परिषदचा फायदा एवढा मोठा आहे की आपल्याला जो फंडिंग येतं ती पुढाऱ्याच्या मागं लागून मागावं लागतं, पण नगर परिषदेला डायरेक्ट शासनाची तरतूद असती. त्या तरतूदतून फंडिंग प्रत्येक वार्डाला वेगवेगळं होत असतं आणि तो अधिकार त्या वार्डाच्या नव नगरसेवकाला असतो. त्यामुळं निश्चितच आपल्या संपूर्ण निराच्या निरेच्या विकासाच्या दृष्टीने विचार केला तर ज्या त्या वार्डाचा विकास शंभर टक्के पूर्णपणे होईल नगर परिषद झाल्यानंतर. तरी मी सर्व ग्रामस्थाला एकच विनंती करेल, काही झालं तरी नगर नगर परिषद झाली पाहिजे आणि ते आपण ठामपणे पुढाऱ्यांना सांगितलं पाहिजे. पुढाऱ्यांचं काही राजकीय हित असेल म्हणून ते काही प- प्रस्ताव पाठवत नसतील तर त्यांना पाठवायचे आपण सर्वांनी विनंती करू आणि त्यांनी तो नगर परिषदेचा प्रस्ताव शासनाला पाठवावा अशी मी विनंती करतो.
मी अमोल रागपसरे, राहणार पिंपरे खुर्द. तर मला असं वाटतं आहे नगर परिषद होणं गरजेचं आहे आणि नगर परिषद झाली तर इथल्या आसपासच्या सगळंच गावांना सगळ्यांनाच सगळं आपलं व्यवस्थित होईल सगळे. आमचा पूर्ण पाठिंबा आहे. नगर परिषद व्हावी अशी आमची पण इच्छा आहे.
निरा शिवतक्रार नगर परिषद व्हावी का नाही ह्याच्यासाठी ही अ, चाललेली जी बाईट आहे, तर नि निरा नगर परिषद ही झालीच पाहिजे. का तर बा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली त्या राज्यघटनेनुसार पाच हजार लोकसंख्या असणाऱ्या गावालाच ग्रामपंचायत ठेव ठेवावी आणि वीस ते पंचवीस हजार लोकसंख्या जर झाली तर त्याला नगर परिषद करावी. मग जनतेचं म्हणणं आ- काही असू किंवा नसू, पण ज्या नियमावलीत जी बसतंय त्या नियमावलीच्या हिशोबाने अ, निरा शिवतक्रार ही नगर परिषद झालीच पाहिजे. मागील दोन दोन तीन वर्षापासून जिल्हा परिषदेकडनं वारंवार ग्रामपंचायतला अ, जी लेटर येतात की अ, तुम्ही तुमचा ठराव द्यावा, ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतचा ठराव योग्य ते रीतीने पाठपुरावा करून वर पाठवावा, त्यासाठी विशेष ग्रामसभा घेण्यात यावी आणि लोकांना नगर परिषद चांगली का वाईट ह्याच्यापेक्षा जी नियमावलीत बसतंय वीस पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव असणाऱ्या गावाला नगर परिषद झाली पाहिजे आणि माझ्या म्हणण्यानुसार तर नगर परिषद ही झालीच पाहिजे.
नमस्ते, जय महाराष्ट्र.
निरा शिवतक्रार ग्रामपंचायतचे नगर परिषदेमध्ये रूपांतर व्हावं यासाठी प्रशासनाकडून दोन हजार एकवीसपासून कायदेशीर पाठपुरावा कागदोपत्री होत असताना देखील विद्यमान ग्रामपंचायत बॉडी म्हणजे सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक कुठल्याही कागद कागदपत्रांचा पूर्तता करत नाही. नगर परिषद जर झाली तर जी आत्ता हुकुमशाही चालली सरपंचांची ह्यांची, की त्यांचा मनमानी कारभार चाललेला आहे. दोन वर्ष किती कागदोपत्री दिली तरी कुठलीही कामं करत नाही, त्यांच्या मनाला वाटेल तेच ते ठरवतात. जर नगर परिषद झाली तर या ठिकाणी सावकारकी पूर्ण गावची पहिली बंद के बंद होईल. पूर्ण संपूर्ण निरा शिवतक्रार गाव थोपटेवाडी पिंपरे हे येणे होईल. या ठिकाणी नॅशनलाइज बँका येतील, ग्रॅज्युएशनपर्यंत शाळा येतील, नानी नानी पार्क होईल, डेव्हलपमेंट होईल, बाजारपेठ होईल चांगली मोठी, कृषी उत्पन्न बाजार समितीला उलाढाल जास्त वाढेल, व्यापाऱ्यांकडे पैसा खेळता राहील, बेरोजगारांच्या हाताला काम भेटेल, ग्राउंड निर्माण होतील, पोलीस स्टेशन खूप चांगल्या मोठे होईल. त्याचप्रमाणे नदीवरती पर्यटन स्थळ निर्माण होईल, कॅनलच्या बाजूला देखील ग्राउंड प्लस गार्डन आणि पर्यटन स्थळ निर्माण होईल. एवढ्या चांगल्या सुविधा नागरिकांसाठी होईल. रेल्वे स्टेशन देखील फेऱ्या तिथं वाढतील. पुण्यावरून जे नोकरीला इथून पुण्याला स्थायिक राहिलेत त्यांचं येणं जाणं प्रमाण वाढेल आणि साहजिकच शहरातला पैसा हा ग्रामीण भागातील आणि ग्रामीण भागाची आर्थिक क्रांती वाढेल, एवढंच सांगायचं आहे. जय हिंद.